सुप्रभात मित्रांनो, मी Sachien Bhalerao पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी आलेलो आहे गोरेवाडा झूमध्ये. या इथे आहे हे nagpurमध्ये. तिकीट काय ऑनलाईन बुक केलेलं नाही आहे, त्यामुळे आता या इथे मागे गाडी park केली आणि या इथे आता तिकीट काउंटर आहे. सो जाऊन पाहूयात तिकडे काय आहे ते. दादा आहे सोबत आज. चलो तर मित्रांनो, हे गोरेवाडा zoo आहे भारतातील सर्वात मोठं zoo. हे आहे आपल्या maharashtra च्या उपराजधानीमध्ये, ते म्हणजे nagpurला. आणि या इथे तिकीट आहे तीनशे रुपये पर कॅन्डिडेट, पण शनिवार आणि रविवारी या इथे तिकीट असतं चारशे रुपये. सो अशा प्रकारचा आहे इथे माहोल. या झूमध्ये बऱ्याच सोयीसुविधा आहेत, त्यामुळे या इथे बसचा वेट करावा लागला तरी तुम्हाला इथे एंटरटेनमेंटसाठी बऱ्याच गोष्टी आहेत. ही आहे इथली बस, एअर कंडिशन बस आहे. बट आता आम्ही काढलेलं तिकीट माहिती नाही कुठली बस येईल. एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बस निघेल मोडला इथून, सॉरी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, आणि एक पंचेचाळीसला ती बस रिटर्न घेऊन येईल. एवढं आहे की इथं स्वच्छता खूप चांगली ठेवण्यात आली आहे. जिकडे पाहाल तिकडे स्वच्छ स्वच्छ स्वच्छता पाहायला मिळेल तुम्हाला. nagpurमध्ये एका दिवसासाठी हे ठिकाण खूप चांगलं आहे. ह्या इकडे खूप चांगल्या प्रकारे कॅन्टीन वगैरे आहे. या इथे लॉन वगैरे खूप चांगल्या प्रकारे बनवण्यात आला आहे. आणि या इथे या साईडला आहे उद्घाटनाच्या वेळीची जी बनवलेली एक नेमप्लेट असते किंवा या जागेबद्दलची माहिती असते, ती या इथे आहे. बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा internationalpark असं आहे इथे. Let's go Gorewada. अशा प्रकारचा सीन आहे मित्रांनो इथे. मित्रांनो, बसला यायला टाइम आहे, त्यामुळे टाइमपास डॉट कॉम सुरू आहे. या इथे एक लेट्स गोरेवाडा आहे, let's go Gorewada म्हणून, त्या तिथे जाऊन फोटो बिटो काढायचे. आणि या इथे कॅन्टीन वगैरे आहे इकडच्या साईडला. इथे व्यवस्थापन जरा बसचं मला लई लेट दिसून आलंय. इथे दिशादर्शक लावलेला आहे, काय कुठे आहे कुठे नाही. तर तर अशा प्रकारे आता सहल निघालेली आहे.
सर्व मराठी का कोणी हिंदी वाला आपल्यामध्ये? हिंदी वाले. तो एरिया में अपन इंडियन सफारी करने जा रहे हैं. एक सौ पैंतालीस हेक्टर एरिया में मराठी बोलो, मराठी. अरे मराठी एक सौ पैंतालीस हेक्टर एरिया में चार सफारी करने वाले हैं. Leopard safari, sloth bear safari, herbivore safari और tiger सफारी, इस तरह की चार सफारीज अपन करने वाले हैं. तो मेरा नाम है संदीप बलावी. बस के अंदर किसी भी तरह का फूड खाना अलाउड नहीं है, नहीं तो फूड खाने पे फाइन है.
आवाज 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 बिल्कुल नहीं, क्योंकि सफारी में है अपन अभी, ठीक है।
अरे तुझाच आवाज आहे ना भाई.
यहाँ से सफारी शुरू हो चुकी है, आवाज बिल्कुल नहीं करना है.
हा शाणा आधी विचारून घेतो की मराठी आहे की हिंदी आहे. सगळ्यांनी मराठी बोलल्यावर हिंदीत बोलायला सुरुवात करतो आणि स्वतः लाऊडस्पीकरवर बोलतोय आणि लोकांना म्हणतोय की आवाज करू नका.
तो यह अपनी सुरक्षा और एनिमल की सुरक्षा को ध्यान में रखते हुए डबल डोर लॉक सिस्टम दिया गया. जब तक ये बैक साइड का गेट बंद नहीं होगा तब तक सामने वाला गेट खुलेगा नहीं.
हिपोक्रेसी बघत आहात तुम्ही, ती खतरनाक आहे. Very good, very good.
Safari पच्चीस हेक्टर एरिया में यानी साढ़े बासठ एकड़ एरिया में leopard सफारी का एरिया फैला हुआ है और ये नेचुरल हैबिटेट में पांच leopard है. तो अपना रिजर्व फॉरेस्ट है, लेकिन स्क्रब लैंड यानी झुड़फी जंगल है. दोपहर का समय है तो जो एनिमल्स होते हैं ये भी छाव में जाके बैठ जाते हैं, तो सभी को मिलकर leopard ढूंढना है. आवाज नहीं करना है आपको, साइलेंट रहना है. राइट साइड में leopard है, आवाज नहीं करना है, साइलेंट रहना है. leopard, तेंदुआ या मराठी में बिबट.
I M G उठू की.
नाही नाही, मला काय म्हणायचं, पोट हालत नाही तिचं, पोट हालत नाही, खोटा आहे, शंभर टक्के खोटा आहे.
ए, खोटं आहे.
शक्यच नाही यार, आपण चॅलेंज देतो. सातारी माणूस आहे मी, पोट हालत नाही. नाही हालत पोट. अरे मी सांगतो रे, खोटं आहे हे. चला
अरे उठवा त्याला, उठवा.
हे तयार केलेलं आहे आर्टिफिशियल आहे. चला अजून.
Here is, ओ हो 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 हो, हे बघा, हे बघा.
यो खरा, यो खरा आहे.
हा खरं आहे.
आवाज नहीं करना है आपको.
बापरे
ए फोटो बनव ना, व्हिडिओ बनव.
ए पीछे ले, पीछे ले.
फिर आपकी रिस्पॉन्सिबिलिटी है कि आवाज करना है कि एनिमल्स को देखना है, वो आप डिसाइड.
भाई, पहिल्यांदा पाहिला एवढ्या जवळून. हर्षू, काय बघितलं आता?
काय पाहिलं सांग.
वाघ. मित्र, फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर दोन leopard दिसले आम्हाला. पैसा वसूल. ते पण एअर कंडिशन बसमध्ये. माहिती इच्छा नव्हती यायच्या आधी इकडे, पण दादा बोलला की चला चला जाऊ म्हणून. हर्षू, या इकडनं चालू झाली आता स्लोथ बिअर म्हणजेच भालू सफारी.
लायन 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 देखेंगे, देखेंगे. लायन है मराठीत काय म्हणतात?
भालू सफारी चालू तर झाली आहे, पण भालूची सायटिंग होणार की नाही होणार का माहिती.
हर्षवर्धन.
एवढं ताडोबा पेंच फिरून आलोय, बट एवढ्या फास्ट सायटिंग कुठेच नव्हती झाली.
अरे सोलापूर, सोलापूर नाही, कोल्हापूर. तो आमदार होणार बरं का, हर्षवर्धन पाटील.
बियर आहे, बियर. अस्वल आहे, अस्वल, बियर बियर
अस्वल बियर.
बियर.
काय
लायन उठला का बाबा?
हे उठला हे हे बघ डिअर बघ.
सिंग म्हणलं ना त्याला शिंग येतात रे बारा.
हा.
हा काय होत नाही.
खायला काय?
तिकडे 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 बघ आता, तिकडे आपण चाललो ना. हे बघ पाण्याचं तळ इथं
गव्हर्नमेंटला जातात ना.
है ना. हे कोणाला प्यायसाठी आहे?
ए ते खोटे.
डिअर, डिअर येऊन पाणी पिते इथे, है ना.
सलमान खान.
काय सलमान खाननं शिक्षा भोगली आहे.
या गाडीवर काय आहे? लायन आहे. छानवर होते ते. झाला चालू.
मस्त आहे हे जो ग्रुप.
लायन कुठे आहे?
तुम्हाला पाठवणार ना बाबा मी.
लायन कुठे आहे?
और चार सींग वाला दिख रहा है वो संगाई डियर है, और दो सींग वाला जो दिख रहा है जो ग्रास
आता बहुतेक tiger चं आहे सेक्शन, बघूया यार. एवढ्या सफाऱ्या केला पेंचमध्ये ताडोबात कधी दिसला नाही tiger. leopard शिवाय काही सायटिंग झाली नाही. अशा प्रकारचं इथलं गेट बंद होतं. हर्षू इकडे इकडे बघ. ओ भाई,
पहले नंबर पे राजकुमार tiger है और जिसके ऊपर पेड़ है वो
तो बघ कसा पलटी होऊन झोपला.
अरे अरे जिंदा है.
बस बस बस, उठ बाबा उठ उठ उठ.
कुठे सनरूपाच्या दगड मार आपले.
उन्हामुळे बरोबर दुपारच्या वेळेला हे आराम करत आहेत सावलीत जाऊन. तो पाय ना तिकडे उलटा होऊन झोपला एक तंगड्यावर करून. हे रस्त्याने चालताना दिसले असते तर अजून भारी वाटलं असतं नाही का? हे काय झोपून आहेत. अरे सरकारमध्ये आणि तुमच्यात काही फरक आहे की नाही? का नुसते झोपूनच राहणार तुम्ही? उठा. तर मित्रांनो, अशा प्रकारे चारशे रुपयामध्ये चार प्राणी पाहायला मिळाले आम्हाला. दोन leopard होते आणि दोन काय होते, दोन tiger होते. अशा प्रकारे शंभर रुपये पर ॲनिमल घेतात इथं असं समजा. आणि झाडं पाहायला मिळतात. अशा प्रकारे आमची आता एक्झिटकडे एंट्री सुरू आहे. वा का मस्त बोललो, एक्झिटकडे एंट्री, खतरनाक. लिहायला पुरते, इतिहासात नोंद करून घ्या या गोष्टीची, कामी येईल कधीतरी. निसर्गरम्य वातावरण आहे पण इथं. वा वा, हिरवळ खूप आहे इथे. हे आहे wild Gorewada end gate, Balasaheb Thackeray Gorewada आंतरराष्ट्रीय प्राणी उद्यान nagpur असा प्रकल्प आहे हा. मला एक गोष्ट कळलेली नाहीये की जिथं जिथं मंदिरं असतात तिथं तिथं या गोष्टींची काय गरज असते, हे कुठून येतं?
याच्यावर जरा रिसर्च व्हायला पाहिजे. मंदिरात वरती आल्यानंतर आपल्याला या इथे बघायला मिळतात दगडात बनवलेली वराह अवताराची मूर्ती. सांगायचं राहूनच गेलं, आम्ही आता आलेलो आहोत रामटेकला गड मंदिरावर. ह्या गडमंदिराचा एक पूर्ण एपिसोड किंवा एक पूर्ण भाग मी ब्लॉग टाकलेला आहे चॅनलवरती, तो तुम्ही जाऊन नक्की बघा. आत्ताच पार पडलेल्या महाकुंभमधून भल्या मोठ्या संख्येने आलेले भाविक भक्त या इथे मोठ्या संख्येने बघायला मिळत आहेत. या गडमंदिरावर आपल्याला दर्शन करायला मिळतं प्रभू श्रीराम, प्रभू लक्ष्मण आणि जानकी माता यांची मंदिरं या इथे आहेत. आणि या इथे आहे शनिदेवाचं मंदिर. या गडमंदिराचा उल्लेख पद्मपुराणामध्ये आढळून येतो. त्यामध्ये असं सांगितलं आहे की याच गडमंदिरावरती प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामय्या यांचं काही काळ वास्तव्य होतं. याच गडमंदिरावरती श्री रामचंद्र आणि ऋषी अगस्त्य यांची भेट झाली होती असा उल्लेख पद्मपुराणामध्ये आहे. आणि या इथे आहे प्रभू श्री रामचंद्र आणि प्रभू लक्ष्मण यांचं मंदिर. या इथे उभं राहून मी लास्ट टाइम फोटो काढलेले आणि या इथं आता भोंगे बांधले यांनी. इथून दिसणारा व्ह्यू खूप भारी असतो, बट आता एनिवेज काय माहिती नाही यांनी का बांधले तर. I hope मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय श्रीराम.